शांता, आजकाल तू साहेबांच्या चड्ड्या का नाही धुवत?
मॅडम, आजपर्यंत मी माझ्या नवऱ्याच्या चड्ड्या नाही धुतल्या, मी साहेबांच्या का धुवू?
शांता!
धुवायला मी धुवन पण मॅडम, पण त्या चड्ड्या किती फाटल्यात. साहेबाला त्या फाटलेल्या चड्ड्या घालायला लाज नाही वाटत, मला त्या धुवून वाळत घालायला लाज वाटते मॅडम. आणि मला काय म्हणायचं मॅडम, परिस्थिती खराब असते माहितीये, पण एवढी खराब बाई.
सगळ्यात दुःखाचं कारण तर हीच आहे. जसं गळ्यात बांधले तशी दलिंद्री लागली माझ्या मागं. कोण बी उठून मला काम सांगायले. बांधायच्या अगोदर कुणाच्या बापाची हिंमत नव्हती मला काम सांगायची. आता उठलं का ही कर, ती कर, ही कर आई.
काय विचार करता हो?
अगं, तू दिवसभर एवढी मेहनत करतीस, मला असं वाटतं की तुझ्यासोबत जर आणखीन एखादी लेडीज असती तर तुला ते कामात मदत केली असती आणि तुझं काम वाचलं असतं. हे विचार करतोय बघ मी.
आयो बाई, माझा नवरा किती चांगला विचार करता तू. मोलकरीण ठेवायची का मग आपल्याला?
अगं, मोलकरीणला पैसे ते द्यावे लागते ना. मोलकरीण नाही, दुसरी एकच बायको करतो ना आणखीन.
काय? हा सगळ्या भांड्याचा राऊंदळाचा सगळा तसा ते मलाच घासावं लागन गे माय. हॅलो, हॅलो. हा, अगं काही नाही, मी सध्या एअरपोर्ट वरती आहे. अगं बोल ना, मला वाटलं कॉलच लागायचं नाही. ऍक्च्युली दुबईला आता माझे दुसरे सिम चेंज होतेत ना, ऍक्च्युली ते म्हणून लागला वाटतं. माझा आयफोन यार खूपच असं म्हणजे नाही का, आयफोन मध्ये कधी कधी होतं प्रॉब्लेम नाही का? हा, म्हणजे सिम आता बंद पडतं ना, मी दुसऱ्या देशात चालले म्हणून मला वाटलं बंद पडलं काय. हो, मला समजलं अगं तुला खेड्यात वगैरे दिलंय म्हणून. हा, शेतात वगैरे काम करतेय म्हणून तू रोज, आणि भांडे वगैरे कपडे त्यातच असते दिवसभर, लेकरं हे ते. मी अगं नुसती मी रोज आज या देशात, उद्या दुसऱ्या देशात, तीच परवा तिसऱ्या देशात. मी असं स्वयंपाक बनवत नाही, भांडे घासत नाही, शेतातलं काम करत नाही, जनावर बघत नाही, काही सुद्धा नाही. असं मी शेतामध्ये पाय ठेवलेला झाला असेल बघ आता 4-5 वर्ष. लग्न झालं तसं आम्ही इकडंच आहेत मुंबईला. म्हणजे मुंबईला होतो काही दिवस, नंतर मुंबईहून दिल्लीला शिफ्ट झालो. म्हणजे फक्त घर नाही का असं. मी तर कंटिन्यू या देशातून त्या देशातच असते बघ. हो, अगं साडी तर मी कसलीच वेअर केली नाही आजपर्यंत, म्हणजे मी साडी घालतच नाही. मला साडी घालता पण. अहो, माझ्या मैत्रिणीला ना वजन कमी करायचंय, तुम्ही तिला जिम शिकवतान का हो? आणि तिचा वेट लॉस करतान का हो? ती म्हणत होती भाऊजीला लईच त्या गोष्टीचं जजमेंट आहे, भाऊजी शिकवितेन का का ग मला म्हणून विचारित होती. तुम्ही तिला म्हणजे नाही का एकदम हँडसम दिसतात ना जिम मारणाऱ्या ह्याच्या.
शिकवतो की, काय अडचण नाही. किती किलोची आहे ती आणि किती किलो तुला फॅट लॉस करायचं ते सांग अगोदर.
ती हाय एकदम काळी भंगार म्हशीसारखी, म्हणजे माझीच चुलत बहिणीसारखी. आणि तिचं हाय सध्याचं वजन करंट वेट 2 क्विंटल. तिला बराबर 1 क्विंटल कमी करायचं. 1 क्विंटलचे असले तरी म्हणली मला काही प्रॉब्लेम नाही. ती म्हणती फक्त भाऊजीच हे करू शकतात माझं 1 क्विंटल वजन कमी.
हे आपल्याला तसलं नाही जमत ते. तिला म्हणा मी जिमच सोडून दिली.
कावेरी, कोणा कोणाच्या घरी जेवण करायला गेलती?
कलवाच्या घरी.
कलवाच्या घरी? फक्त?
हो.
काय काय जेवण केलं?
भाजी, पुरी,
हा. हा.
जिलेबी,
हा.
लाडू,
अजून?
वडे, भात, कढी, वरण.
हा. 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 हा, अजून मग रुमाल घेऊन दिली का?
हो.
अजून?
केळं.
केळं. असं असं मजा आहे तू इथं.
10 मिनिटांनी घरी येतो असं सांगून 2 तासाने घरी येणाऱ्या प्राण्याला नवरा असे म्हणतात.
इथं काय करतो?
काय ना अगं, ती शेजारी लयच माझ्याकडे बघत ग.
अहो, ती शेजारीन बांगी, ती बघती भजाकडन मागती जिलाबी, असला विषय तिचा. मी बी 2 दिवस कन्फ्युज होते, पण ती बांगी म्हणून समजलं नाही बघत ती तुमच्याकडे.
ऐगो ऐगो.
काय झालं की सुनी?
पोटात दुखलाय.
कधीपासून?
ती शेजारणीनं नवी साडी आणल्या तेव्हापासून.
शांताबाई, एवढा डब्बा घासून द्यायचा, चिवडा भरायचा आहे. आण मेल्या, घरातले घासलेले भांडे पण आण, शेजारचे पण आण, पाजारचे पण, अख्ख्या गावाचे घेऊन ये. मी नोकरानी ना, माझं सणसूद नाही, माझी पोरं बाळ नाही, मला दिवाळी नाही, डुक्कर तोंडाच्या. बाई, घरी जा. घसते म्हातारे. साबण आण, साबण. काय झाली? मला वाटलं माझी रांगोळी संपल, पण त्यात तू कुठून येऊन टपकला काय माहिती. तुम्हाला काय माझं सणसूद बघवत नाही का? तिकडे खेळायला येतं काय? ही काय खेळायची जागा आहे का? जाऊन उठ, नाही.
अहो, सात जन्म हीच बायको मिळावी असा उपवास असता तर काय केलं असतं हो तुम्ही?
मी सकाळ सकाळच जेवण केलं असतं.
जाओ तिकडं.
जा की मग. आता का भांडण करतीस का माझ्यासोबत?
होय, भांडण पण करणार, रुसणार पण, फुगणार पण आणि तुमच्या सोबतच राहणार. काय करणार आहे तुम्ही?
कशाला काय करू, तुझ्यासोबतच राहणार ग.